आज मी बाजारातून भोपळा आणला, पण विचार केला की नेहमीचीच भोपळ्याची भाजी करण्यापेक्षा आज काहीतरी वेगळा पदार्थ बनवूया. तर मग मी भोपळा इथे चांगला धुवून घेतला, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि तो सोलून घेतला. आता आपण तो किसून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही विचार करत असाल तर मी कोणती रेसिपी बनवते, तर आज मी इथे बनवणार आहे भोपळ्याचे घारगे. आता हा जो पदार्थ आहे तो महाराष्ट्रीयन अगदी ट्रेडिशनल पदार्थ आहे, गोड असतो आणि हा शक्यतो श्रावण आषाढ महिन्यात बनवला जातो. त्याचप्रमाणे काही ठिकाणी हा गणेशोत्सवामध्ये गौरीच्या नैवेद्यासाठी सुद्धा बनवला जातो. तर आता आपण भोपळा किसून झालेला आहे. हा पाव किलो भोपळा आहे आणि हा भोपळ्याचा किस एका पॅनमध्ये आपण घालणार आहोत. गॅस मी मीडियमवर ठेवलेला आहे आणि आता ह्यामध्येच मी इथे अर्धा कप घेतलेला आहे गूळ. आता आपल्याला गॅस मीडियमवरच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट करायचं नाहीये. आणि आपल्याला हा गूळ जो आहे ना तो या भोपळ्याबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे आणि तो गूळ चांगला वितळला पाहिजे. पण जास्त जर का तुम्ही गॅस फास्ट कराल तर गूळ करपू शकतो, म्हणून आपल्याला एकदम मीडियम ते लो फ्लेमवर गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. आता तुम्ही थोड्या वेळाने बघू शकता आता आपला हा गूळ ना वितळलेला आहे. आणि आता आपण काय करायचं, ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि साधारण 5-7 मिनिटं हे याच्यामध्ये भोपळा जो आहे तो गुळाच्या पाण्यामध्ये चांगला शिजू देऊया. फार जास्त वेळेने पाक करायचा नाही आपल्याला गुळाचा, 5-7 मिनिटं लो ते मीडियम फ्लेमवर शिजू देऊया. आता भोपळा चांगला शिजलेला आहे. आता एका पॅनमधून तो एका मोठ्या परातीत किंवा आपण ज्याच्यामध्ये पीठ मळतो अशा भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता ते व्यवस्थित थंड होऊ देऊया. आता हे मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपण बाकीच्या वस्तू ह्यामध्ये घालूया. तर मी ते हलकंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे गोडाच्या पदार्थाला आणखी चव येते. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे 2 टेबलस्पून, 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला इथे घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. इथे वेलची पूड घेतलेली आहे साधारण अर्धा टीस्पून आणि जायफळ आपल्याला त्यावर असं त्या पद्धतीने किसून घालायचं आहे. जायफळ आणि ह्याला अगदी छान टेस्ट येते. तर जायफळही किसून झालेलं आहे. आता हे आपण हलकंसं मिक्स करून घेऊया. काही काही ठिकाणी हे जे घारगे आहेत ना ते फक्त तांदळाच्या पिठाचेच बनवले जातात. तर तुम्हाला फक्त तांदळाच्या पिठाचे बनवायचे असेल तर तुम्ही तेही बनवू शकता, पण आज मी इथे गव्हाचे पीठ सुद्धा वापरणार आहे. त्यामुळे हे घारगे जे आहेत ना ते अगदी छान मऊसूद राहतात आणि 3 ते 4 दिवस अगदी छान टिकतात. आता ह्यामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी डायरेक्ट मला अंदाज होता म्हणून मी 2 कप घातलेला आहे, पण जर का तुम्हाला अंदाज नसेल तर सुरुवातीला 1 कप गव्हाचं पीठ घाला आणि थोडंसं मळून घ्या आणि जर का अजून लागल्यास मग आणखी थोडं थोडं करून गव्हाचं पीठ तुम्ही घालून घ्या. म्हणजे आपल्याला कारण काय आहे, आपल्या जे गुळाचं आणि भोपळ्याचं पाणी आहे त्याच्यातच हे कणिक मळायचं आहे. त्यामुळे हळूहळू जर का तुम्ही पीठ घातलात ना गव्हाचं तरी चालू शकतं. चांगलं मळून घ्यायचं आहे आणि साधारण अर्धा तास मी ते बाजूला ठेवलं होतं.
अर्धा तासाने आता आपण काय करायचं ते पुन्हा चांगलं मळून घ्यायचं. एकीकडे मी तेलही तापत ठेवलेलं आहे. चांगलं मळून त्याचे आपण छोटे छोटे पुऱ्यांसाठी करतो तसे गोळे करून घ्यायचे. जर का तुम्हाला एकच मोठी पोळी लाटायची आणि नंतर मग ते कापून घ्यायचेत वाटीने, तर तुम्ही तसंही करू शकता. आणि पण ज्यावेळेला तुम्ही पुऱ्यांसारखे छोटे छोटे लाटता ना त्यावेळेला ते शक्यतो तेलावरच जे आहे ना तेलावरच लाटायचे, पिठावर लाटू नका, नाहीतर मग ज्यावेळेला आपण पुरी किंवा घारगे तळणार ना त्यावेळेला तेलामध्ये पीठ जाऊन ते काळं पडू शकतं. फार जास्त पातळही करायचं नाही आणि फार जास्त जाडही आपल्याला हे लाटून घ्यायचं नाहीये. तर जोपर्यंत मी हे सर्व घारगे लाटून घेते तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोणत्या भागातून पाहतात. मला हे जाणून घ्यायला फारच जास्त आनंद होईल. आता आपले हे घारगे लाटून झालेले आहेत. तेल गरम झालंय की नाही चेक करूया. त्यासाठी एक छोटीशी पुरी मी तेलामध्ये घालून पाहिली तर अगदी ती पटकन वर आलेली आहे, म्हणजे तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता मी त्यामध्ये घारगे फ्राय करून घेणार आहे. आता ह्या वेळेला लक्षात ठेवायचं ना, आपण फार जास्त असे तेलाचं टेम्परेचर ठेवायचं नाहीये, नाहीतर मग ते लगेचच काळे होतात, कारण त्यामध्ये गूळ आहे तो लगेचच करपतो. तर आपल्याला जर का तुम्हाला वाटलंच की तेल फारच जास्त गरम झालंय तर काय करायचं, गॅस परत मीडियमवर करायचा, म्हणजे टेम्परेचर थोडंसं रेग्युलेट होईल आणि मग त्यानंतर घारगे तळायचे. पुन्हा वाटलं की तेल थंड झालंय तर थोडंसं पुन्हा गॅस फास्ट करून गरम करून घ्या आणि अशा प्रकारे हे घारगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आपले सर्व घारगे जे आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान, ज्याला ते गरम आहेत ना त्यावेळेला अगदी खुसखुशीत असे आहेत, पण ज्याला ते थंड होतील ना तेव्हा सुद्धा ते छान मऊसूद असे राहतील. हे घारगे तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, मुलांना संध्याकाळच्या वेळेस खाण्यासाठी देऊ शकता किंवा चहा बरोबर सुद्धा हे घारगे फारच छान लागतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.